WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगांवकर हायस्कूलमध्ये शाळेच्या प्रथम दिवशी साने गुरुजी बालक मंदिर, सावित्री श्रीधर विद्यालय आणि कोरगांवकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांवर गुलाब पाकळ्या आणि झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करून आनंददायी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. मुख्य प्रवेशद्वारापासून शाळेच्या प्रवेशद्वारापर्यंत विद्यार्थ्यांना सवाद्य वाजत गाजत आणण्यात आले. यावेळी प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला शिक्षक आणि पालक यांनी पाकळ्यांचा वर्षाव करून आनंददायी स्वागत केले. शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. याबरोबरच सर्व विद्यार्थ्यांना साखर पेढ्यांचे वाटप करून वर्गामध्ये गेल्यानंतर पहिल्याच दिवशी नव्या पुस्तकांचे प्रमुख पाहुणे प्राजक्ता मुळीक आणि सीमा चौगुले पाटील यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात पुस्तकांचे वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमावेळी हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी उपस्थितांचे आणि पाहुण्यांचे स्वागत केले. प्राजक्ता मुळीक आणि सीमा पाटील यांचा सत्कार हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे आणि सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संपकाळ यांच्या हस्ते करण्यात आला. प्राजक्ता मुळीक आणि सीमा पाटील यांनी विद्यार्थ्यांना आपल्या मनोगताद्वारे शुभेच्छा दिल्या. सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संकपाळ यांनी आभार प्रदर्शन केले. एकूणच कोरगावकर संकुलामध्ये असणाऱ्या साने गुरुजी बालक मंदिर, सावित्री श्रीधर विद्यालय आणि कोरगावकर हायस्कूल या शाळांमध्ये प्रफुल्लित वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे माजी ग्रंथपाल शंकर कामत यांनी पाठ्यपुस्तकाचे वितरण केले. यावेळी परिसरातील पालकांची मोठी गर्दी होती. सूत्रसंचालन सदाशिव राठोड यांनी केले. पर्यवेक्षिका सुरेखा पवार यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.